कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. तुम्ही सांगू नका बाई लोकाला, सांगू नका लोकाला, तुम्ही सांगू नका बाई लोकाला. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. हो हो हो. बांधून ठेवलं मावद माळी घर, बांधून ठेवलं मावद माळी घर, पण म्हातारा म्हातारीला झोपायला बसायला उठायला गावाच्या मारुतीचा पार. पण म्हातारा म्हातारीला बसा उठायला झोपायला गावच्या मारुतीचा पार. अन कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. तुम्ही सांगू नका बाई लोकाला. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. हो हो हो. घेऊन ठेवलं गावाजवळ आखर तीस चाळीस एकर शेत. घेऊन ठेवलं गावाजवळ आखर तीस चाळीस एकर शेत. पण म्हातारा म्हातारीला झोपायला बाई पोत. म्हातारा म्हातारीला झोपायला बाई पोत. अन कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. तुम्ही सांगू नका बाई लोकाला, सांगू नका बाई लोकाला. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. हो हो हो. अव घेऊन ठेवल्या गोठाभर गाई, घेऊन ठेवल्या गोठाभर गाई, पण म्हातारा म्हातारीला चहाला बिलकुल दूधच नाही. म्हातारा म्हातारीला चहाला दूधच नाही. आणि कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. मी सांगू नका लोकाला, सांगू नका लोकाला, बाई सांगू नका व लोकाला. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. हो हो हो.
अव घेऊन ठेवल्या खंडीभर म्हशी, घेऊन ठेवल्या गावाच्या आखरात खंडीभर म्हशी, पण म्हातारा म्हातारी राहतात अर्ध्या पोटी उपाशी, पण म्हातारा म्हातारी राहतात अर्ध्या पोटी उपाशी. आन कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला, कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. तुम्ही सांगू नका बाई लोकाला, सांगू नका बाई लोकाला, कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. हो हो हो. एका जनार्दनी हरी हरी, शेवटी एका जनार्दनी हरी हरी, तोच आहे तुमच्या बरोबरी, तोच आहे तुमच्या बरोबरी. अन कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला, कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला. तुम्ही सांगू नका बाई लोकाला, सांगू नका बाई लोकाला, कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला, कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका लोकाला.